आधार नसलेल्या घटकाला आधार दिल्यानंतर बार्शीतील 37 तृतीयपंथी यंदा प्रथमच करणार मतदान. बार्शी प्रतिनिधी. माणूस चंद्रापर्यंत पोहोचला या मानवी प्रगतीबद्दल प्रत्येकानंच अभिमान बाळगायला हरकत नाही. जीवनचक्राच्या या अखंड भ्रमंतीत प्रत्येक वाट विरामाकडे जाणारी आहे हेही ध्यानात घ्यावं. यासाठी माणूस चंद्रापर्यंत पोहोचला याबरोबरच माणूस माणसापर्यंत पोहोचला का, याचं उत्तर शोधावं लागेल. सचिन वायकुळे सर नेहमीच या चिंतन वाक्याचा विचार करत राहिले. यानुसार वेश्या, सेक्स वर्कर, महिला आणि तृतीयपंथी घटकांसाठी 12 वर्षांपासून होता होईल तेवढं काम त्यांनी केले. वेश्या महिलांना शासकीय लाभ मिळवून देत असताना पाठपुरावा करून आवश्यक ती कागदपत्र उपलब्ध करून दिल्यानं लोकशाहीचा उत्सव असणाऱ्या मतदान प्रक्रियेत त्यांना सहभागी होता आलं. यानंतर बार्शी शहर व तालुक्यातील तृतीयपंथी यांनाही आधार कार्ड व इतर कागदपत्र तहसील प्रशासनाच्या सकारात्मक भूमिकेमुळे उपलब्ध करून त्यांनी दिली. यानुसार त्यांच्या प्रयत्नातून आता 37 तृतीयपंथी यांना मतदान ओळखपत्र प्राप्त झाले आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत हे 37 तृतीयपंथी प्रथमच मतदान हक्क बजावणार आहेत. या सर्वांना याचा खूप आनंद झाला आहे. गुरुवर्य डॉक्टर सुनीलकुमार लवटे सर यांच्या मार्गदर्शनाखाली सामाजिक विचारांची ही कावड अशीच पुढे नेण्याचा सचिन वायकुळे सरांचा प्रयत्न कायम असणार आहे. सचिन वायकुळे सरांच्या या कार्याचा आदर्श घेऊन समाजात एक नवीन संदेश पोहोचत आहे. सामना बार्शी न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा.